हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ताच मामाच्या मुलाच्या लग्नाला गेलो होतो, तिकडून आलो आणि नंतर मग सगळे म्हटले की भूक लागली भूक लागली, म्हणून मग नाश्त्यासाठी वडापाव आणलेत. आणि वडापाव खाऊन झाल्याच्या नंतर मग स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर अजून अनुष्काला आणि सपनाला शॉपिंगला पण जायचं आहे, शॉपिंग करायची त्यांना. आणि लग्नात गेल्यामुळे खूप थकल्यासारखं झालं होतं, त्यामुळे मग काही करायची घरी इच्छा नव्हती, म्हणून मग म्हटलं वडापावच घेऊन या, तोपर्यंत जरा भूक मोड होईल आणि नाश्ता पण होईल, पोटाला आधार होईल स्वयंपाक करूसपर्यंत, म्हणून मग वडापाव आणले. आणि आता आम्ही सगळेजण बसलो होतो. मम्मी म्हटली मला काही खायचं नाही, मम्मीला भूक नव्हती त्यामुळे मम्मीने काही खाल्ली नाही आणि अनुष्काच्या पप्पांनी पण नाही खाल्ली, त्यांना पण भूक नव्हती.
आता आले आहे सपना आणि अनुष्का खरेदी करून मस्त मस्त. हे कोणाला घेतला ग? तुला घेतला का? अनुको पण सेम असाच आहे, फक्त चॉकलेटी कलरचा आहे.
ए मानव कसं आहे का नाही आवडला बदलून आणू येईल का मला?
हा भारी मस्त आहे, येईल
चांगलं आहे का खरंच?
चांगला आहे ना. अजून काय काय घेतलं?
एवढंच घेतलं.
एवढंच घेतलं का? हम्म. आणि किती वेळाच्या गेल्या दोघी जणी, एवढंच खरेदी करून आल्या.
बाय बाय. भार्गवला ड्रेस पण घेतला, दाखव.
दाखव ना भार्गवला ड्रेस.
भार्गवला ड्रेस घेतला, तिथं थोडीशी शॉपिंगचा शोध घेतला. नाही झालं.
भार्गवला आणला का?
भार्गवचा दाखव ड्रेस.
हम्म. हम्म.
आपण तर आता दोन तीन दिवस आराम करणार आहे व्हिडिओ.
भार्गवला छान घेतला ड्रेस. काकांनी आणला काय भार्गवसाठी ड्रेस?
हम्म.
हम्म, काकाने घेतले.
हे येईल का
वीरासाठी नाही आणला एक?
फिर आले मानता येईल ना.
बरं वीरा एक
पण यावेळेस भार्गवला ड्रेस घ्यायची काही हेच नव्हतं, तो कायम स्वरूप येतो.
नाही, मागच्या वेळेस तसाच गेला होता तो भार्गव आमचा.
हा,
मागच्या वेळेस तसाच गेलता का रे भार्गव?
हा ना, बारा वाजता आलता.
तेव्हा किती खुश झाला बाई.
त्याला झालं का मग संपली शॉपिंग?
झाले का शॉपिंग? झाले खत
खतम.
एवढंच आहे.
एवढ्या याच्यात खतम.
एवढंच
अन पैसा किती घालवला?
थोडं थोडं करा अजून थोडं त्याच्यात. हम्म. थोडं त्या अजून थांब.
मस्त शॉपिंग करून आल्या मायले की आम्हाला काहीच नाही आणलं, दोघींनाच
हम्म.
आम्ही दोन तीन हजार रुपये खर्च करून आलोय.
आणलं, दोघींनाच आणलं. आणि मला
तुला काय काय लागलं?
नाही नाही मला काहीच नाही लागत.
आपलं चला, आपलं चला ते मच्छी दोन तीन पाणी जायचं.
तुमचं ऑनलाईन माल.
हा
तर आज आलेले पाहुणे आणि मस्तपैकी मच्छीचा बेत केलेला आहे. तर मस्तपैकी इकडे भाजी केलेली सासूबाईंनी, इकडे फ्राय मच्छी केलेली.
तुम्हाला तुमच्या सासूबाईंच्या हातची खायची.
हा, आणि सा म्हणजे आई आलेली लेकीच्या घरी, तर लेकीने आईलाच लावले कामाला.
मी नाही लावलं बाई,
लेक बसली थोडस हलकं हलकं काम घेऊन इकडे
मी नाही लावलं.
तुम्ही काय बोलले, तुमच्या हातची भाजी खूप आवडते आणि खायची आवडते, म्हणून मी केली.
कोथिंबीर कापाय. हा, तुमच्या हातची भारी आहे म्हणून तुम्हाला करायला लावले. हो, मस्त आहे.
नाही तर मला पण कंटाळा आला असता.
भाजीला मस्त तरी आलेली बरं का. कमी गॅसवर ठेवा ना थोडी. हम्म, बस.
आपण लग्नावरून आलो. मी मगाशी
मस्त फ्राय चालू आहे, मच्छी फ्राय.
ते नाही दिसलं तुम्हाला.
आणि आज लग्नाला गेलो होतो आम्ही सर्वजण, तनू, अनु दिदी, तनू दिदी, दादू, सुरेखा, सपना, सासूबाई.
मी आल्यावर किती काम केलं ते नाही दिसलं. तनू आली होती. तनू लवकर पळून आली, त्याच्यामुळे तनू
तरुण दादा लवकरच फोन आले.
हा, आणि तनूला आणि दादूला मी लवकरच घेऊन आलो.
त्याच्यामुळे त्यांचा दिवस नाही लागला.
हा ना, तेच ना, थोडस घ्यायला लागत होतं त्यांना तेव्हा आहे ना. जेवायच्या टायमाला आम्ही घेतलं थोडा शूट.
घेतला का?
हा, मग आम्ही दाखवू त्याच्यामध्ये थोडंसं.
बरं झालं.
काय का तनू,
तर जेवण कसं वाटलं? गुलाबजाम कसे वाटले मग?
गुलाबजाम कसे होते तनू?
गुलाबजामुन
बुंदी होते ना?
वाटलं गुलाबजाम आहे खरं तर जरा
तनू म्हणतो ती गुलाबजाम काका म्हणजे पप्पा गुलाबजाम जर लंबकुळे असले तर मी असं फेकायला गेले तर माझ्या नागपुडीतच जाऊन बसन म्हणे. आहे ना का तनू? मी तर तयारी करूनच गेलो होतो, म्हणलं लांब का गुलाबजाम असलं का असं फेकायला.
तुम्हाला गुलाबजामुन दिले.
हा, आम्हाला गुलाबजाम होते, लांबडे होते, लांबडे.
आम्हाला बघू होती बाई.
आम्हाला
दा दादूवर फेकायला का.
लावून ते म्हणते.
हा,
हा, भात लावून आता भात लावायला का?
सपना आली आज शॉपिंग करून मस्त पैकी, मस्त शॉपिंग केलेली आहे. दोन तीन हजाराची शॉपिंग झाली असेल आज. मॉलमध्ये गेली होती, रिलायन्स मॉलमध्ये.
रिलॅक्स मॉलमध्ये जाऊन आलो.
हा
ते खिडकी उघडायची
हा का?
भात लावते ना तुम्ही.
हा, भात लावा, चला आता उरका पटापट. तर भार्गवला घेतले आता छान छान कपडे, आता नवे नवे कपडे घेतले मावशीने घेतले, मावशीने नवे नवे कपडे घेतले.
भात लावली नाही नाही कपडे घातले आमच्या. चला चला, चालून दाखव, चालून दाखव काका, चालून दाखव. आमच्या भार्गव चालायला शिकला.
हा, भारी भारी
चला चला, भार्गव निघाले आता, खूप घाई झाली.
भारी दिसतोय का ड्रेस त्याला ना?
हा, किती क्युटी क्युटी बघली.
पाय ना आला ग, व्यवस्थित आला.
हा, नाही भारी आले बरं का पिल्लू.
वापरून टाक बरं का आता.
हा, मग वापरायला
चला आता सपना ते निघालेले आता.
नाही म्हणजे अजून थोडे दिवस, थोड्या दिवसांनी येणार नाही म्हणून म्हणलं वापरून टाक.
तुमचे सगळे कपडे वापरले. हा, माहिती, मी तसेच सगळे वापरून टाकले.
चला आता सपून ते निघाले आता. कशाने जाणार, बसने का
हा ना.
नाही हो, हे काय काय सोडायला त्यामुळे कार सोडून कारवर सोडू सोडायला
मग? अरे देवा, आता माझ्याकडे आलाय का तुम्ही?
हा ए काका, काका हा मॅचिंग घ्या आज.
हा का? हा,
काका तू मॅचिंग मॅचिंग बाळा.
ए झालं नाही याच्यातलं सगळं.
हा ते चेन लाव ना. हाय पप्पी दे, पप्पी दे दादाला, पप्पी दे, पप्पी दे दादाला, पप्पी दे.
बॅटरी फाटली.
अगं बाई, अगं बाई. चला मी आवरू लागत आहे आता. इथं बसा, इथं बसा, मी आजीला आवरू. आता
तर आता चाललंय आम्ही. मी काय साडी बिडी बदलवली नाही, डायरेक्ट तिथून गाडीत बसायचं
कारण आहे ना हे जाणार आहे, सपनाचे दाजी जाणार सोडवायला, त्यामुळे ते आले कामावरून सुट्टी घेऊन.
आणि डायरेक्ट गाडीत बसायचं, तिथे जाऊन उतरायचं. असंच दिसायला चालू झालं, एक झालेली आहे.
ते म्हणले दोनच तासाची सुट्टी, मला लवकर आवरायला घाई आहे. मग आता मम्मीने साडी नाही बदलली, लगेच निघाले आता.
ए चाललोय आता.
हा स्कार्फ तुला देऊ का दुसरं?
आई, तू कधी येणार जळगावला? नको येत बरे.
जळगावला कधी येणार
जळगावला.
जळगावला का? हा येईन ना. थांब, दर हेल्मेट दे.
जळगावला.
चला भार्गव निघालाय आमचा आता.
ये नेऊ का ग?
हा जाय ना घेऊन, अंगावर घ्यायचं त्याच्यात, बुजगारून घे.
घरी येते का? हा. याच्यात टाक. हा वरच राहू दे, दे वरच.
हा वरच राहू दे बुजगारून, तू स्कार्फ बांधून घे ना.
मग काय टाक नको तुला पिशवी पाहिजे.
बरं ठेव त्याच्यात, चल. मला ती पिशवी ना.
हे माझी जीन्स ठेवली ना ग. हा?
बरं राहिलं तर आम्ही आलो तर येऊ घेऊन, जाऊ दे चल.
माझी चप्पल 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 राहिलं तर काय आहेच ना.
चला आता निघाले, हे चालले सोडवायला. राहिले तर मी येईन घेऊन नंतर, पण काही गॅरंटी नाही कधी येईन मी.
जाऊ दे.
ते राहिले जीन्स तर मी वापरीन, नाही तर आणू वापरीन, जाऊ दे.
वापर बिनधास्त वापर.
नवीन नवीन. चला मग
चलो बाय बाय.
सावकाश आणि लवकर या परत.
बाय बाय कर ना मावशीला. Bye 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 bye.
Bye bye Bhargav.
त्याचं तोंड सुटलं, त्याचं तोंड सुटलं.
Bhargav मला एक पपी दे ना. त्यात तण.
हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज मस्तपैकी बेत केलेला आहे अंड्याची भाजी बनवायची, उकडून अंड्याची भाजी. आणि आज अनुष्काच्या हाताने होणार आहे. अनुष्का मस्त छान बनवते उकडून अंड्याची भाजी. तर आता इकडे चालू आहे कांदा भाजायचं काम. अनुष्का आणि तनुजा आली आता खेळून. तर आता इकडे अंडे लावलेले आहे शिजायला. अंडे उकडायला लावलेले आहे. अंड्याचं मशीन घेतलेले आहे, अंडे उकडायचं मशीन घेतलेलं आहे. का अंड्याचं घेतलंय का? होय,
अंड्याचं मशीन असतं का? अंडे उकडायचं मशीन.
अंडे उकडायचं मशीन आहे.
अंडा बॉईल.
अंडा बॉईल हो राहिले बघा इकडं आता. तर आमच्याकडे लाईट पण नाही, पण आता इन्व्हर्टरवरती चालू आहे इन्व्हर्टर. इकडं मॅडमने टाकले आता कांदे भाजायला. सुरेखाने सगळा स्वयंपाक करून ठेवलेला आहे, फक्त आता अंडे भाजी करायची. इकडे घेतले खोबरं बारीक करायला. <clears throat> तर खूप दिवसातून आज अंड्याची भाजी बनवतोय. अनु दीदी आत्ताच आली सायकल खेळून.
त्यांना ते सूप करायचं होतं ना,
कसे वाटलं अनु सायकल जमते ना? अनु आणि तनू खेळत होती सायकल. आणि अनु आता
त्यांना ते गरम पाणी करायचं थोडंसं त्याच्यात टाकून द्यायचं. हा
सूप
काय करायचंय?
गरम पाणी करायचं, त्याच्यात टाकायचं फक्त.
दे ना टाकून, थोडं छोटं पातेलं घे एकदम बारीक. तर आता अनु दीदीने आणलेलं आहे मंचाव सूप. दाखव, मंचाव सूप आणलेलं आहे. आणि आता ती म्हणते मला आता सूप प्यायचं आहे, तिला भूक
तुला भूक लागली.
तुम्हाला प्यायचंय?
लागली. हा सगळे, हा दोन्ही टाक, दोन्ही टाक.
दोन टाकू.
त्याच्यावर किती पाणी घ्यायचे ते काय आहे?
पाणी किती टाकायचं बघ बरं एका सूपला. तर अनु दीदीने घेतलेलं आहे इकडं मंचाव सूप बनवण्यासाठी.
तर मम्मी आणि सपना दुपारीच गेल्या, कारण दुसऱ्या दिवशी घराची पूजा होती. त्यामुळे मग मम्मी म्हटली की आजच जावं लागेल. मी म्हटलं होतं त्यांना मुक्कामी थांबा, पण ते म्हटले की उद्या आवरणार नाही, त्यामुळे मग ते गेल्या. आणि मला पण पूजेला बोलवलं होतं, पण मी काही पूजेला गेले नाही, कारण मुलांची शाळा होती.
त्यामुळे मग मला जाता आलं नाही. आणि स्कूल बुडूनसुद्धा सारखं सारखं फिरायला परवडत नाही. शाळेत मुलांचा अभ्यास मागं राहतो, त्यामुळे मग जास्त काही मी मुलांचे खाडे करत नाही. आणि आम्ही दोघं गेलो असतो तर मुलं मागं लागली होती. मुलं म्हटले की तुम्ही जाणार आणि आम्ही इथंच थांबणार, त्यामुळे मग कोणीच गेलं नाही. मुलं म्हटले की तुम्ही दोघं जाणार असले तर आम्ही येणारच. आणि टू व्हीलरवरती एवढे सगळे घेऊन जाणं शक्य होत नाही. टू व्हीलरवरती सकाळी जाऊन संध्याकाळी वापस येणं होतं, पण एवढे सगळे जर घेऊन जायचं म्हटलं की काहींना बसनी जावं लागतं, काही टू व्हीलरवरती जातात. त्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या, टाईमपास करण्यापेक्षा न गेलेलंच बरं. आणि पूजा पण छोटीशी होती, मोठी नव्हती, त्यामुळे मग गेलं नाही गेलं तर काही वाटत नाही. आणि आता मोठी पूजा धरणारच आहे त्या तेव्हा मग मी जाणार मोठ्या पूजेला, जाऊ आम्ही सगळेजण जाऊ मोठ्या पूजेला. आणि आता मुहूर्त नव्हता, त्यामुळे मग छोटीशीच पूजा घेतली करून आणि गृहप्रवेश करून घेतला आहे. आणि आता मला पण जायची इच्छा होती खूप पूजेसाठी, पण मुलांच्या शाळेमुळे मी काही गेले नाही.
वा, एकच भरपूर होय ना.
एक चव लागल का? किती पान टाकलं?
चिकन सूप आहे काय गाणं?
मंचावे.
मंचाव आहे काय? मंचाव.
खालीच बसून ठेवली तिने.
ते नाही येणार का?
तर इकडं मसाला वाटून झालेला आहे.
मला माहिती ना, विचार ना मला. ते नाही येणार.
ते नाही येणार आणि हे नाही येणार, नको अभ्यास करून येऊ द्या ते बरे डिव्हिजनचा.
तर इकडं दोघांचं चालू आहे डिस्कशन, दीदीचं आणि दादूचं. तर उद्या दादूचं आहे परीक्षा, एक्झाम आहे उद्या दादूची.
बोल ना, बरोबर.
टेस्ट घेऊन राहिले ना त्याची.
हा पट्टी पाहिली कशी?
वा वा, पट्टी बिट्टी ती नाही, सर्वांना फटके देती. इकडं तनुजा मॅडम पण बसल्या, पण त्यांना पण फटके असतात.
त्यांना चिंता पडली, मला काही विचारलं तर मी काय सांगू.
हा, आता दादूला विचारू राहिले, दादूला फटके बसू राहिले. तनुजा दिदीला पण वाटतंय आता मला काय विचारते काय, मला फटके बसतात का काय. पण आता दोघा तिघांना फटके बसणार आहे. तर इकडं सुरेखाने मस्तपैकी मसाले गरम घेतलेले.
सांग ना.
तर आता इकडं पहिलं वाटण वाटलेला मसाला घ्या.
जे सातचं झालं त्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? सेवन. सेवन म्हणतात, पण त्याला काय म्हणतात? बाकीला रिमाइंडर त्याला काय म्हणतात?
आणि चेहऱ्यावरती जरा थोडंसं आता नूर नाही दिसत.
नूर नाही कवर दिसत.
<laughs>
नूर गेला आता सकाळची संध्याकाळ झाली.
हा, नूर नाही दिसत ते चेहऱ्यावर.
सकाळी सकाळी नूर असतो, संध्याकाळी नूर नसतो.
हा ना.
डिवायझर.
तर आज मम्मी आणि भार्गव, सपना सगळे गेले, त्यामुळे माझा मूड ऑफ झाला. मला करमतच नव्हतं दिवसभर. मुलं पण शाळेत गेली होती दिवसभर, तर मला अजिबातच करमलं नाही. पण संध्याकाळी मुलं शाळेतून आल्याच्या नंतर थोडं करमलं, कारण मुलांमध्ये कसा टाईम निघून जातो ते कळत नाही. आणि आज स्वयंपाक पण करायचा मूड नव्हता, पण मुलांना भूक लागली होती, त्यामुळे म्हटलं चला आज सोपंच बनवू अंड्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर आता इथे मी अंड्याची भाजी बनवते आणि बाजरीच्या भाकरी झालेल्या होत्या माझ्या बनवून आधीच. आधी म्हटलं भाकरी बनवून घ्यावी, भात शिजून घेतला आणि नंतर मग भाजी टाकली. भाजी काय पाच मिनटात उकळते, त्यामुळे मग तोपर्यंत अंडे शिजत होते, तोपर्यंत भाकरी वगैरे करून घेतल्या आणि नंतर मग अंड्याची भाजी केली. तर चला व्हिडिओ आपण इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.